नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 रोजी आपण साजरा करणार आहोत हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा हा सण. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या गुढीपाडव्याला असल्यामुळे या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. नवनवीन व्यवसायास या दिवशी प्रारंभ केला जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी या दिवशी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या लोकांनी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव माता लक्ष्मीची कृपा राहावी यासाठी हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, उपाय करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याला कोणकोणते उपाय सेवा कशा प्रकारे करायचे आहेत, गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. तर असाच एक साधा सोपा उपाय आज देखील आपण जाणून घेणार आहोत. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एका ठिकाणी घरामध्ये एक नारळ ठेवायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीफळाला म्हणजेच नारळाला विशेष महत्त्व आहे. कोणतीही पूजा असो किंवा कोणतंही शुभ कार्य असेल तर ते नारळाशिवाय अपूर्ण मानलं जातं. यामुळंच कोणतंही शुभ कार्य असेल तर त्यावेळेला नारळ फोडूनच या शुभ कार्याला सुरुवात केली जाते. या श्रीफळाचा उपयोग केवळ देवाच्या पूजेसाठीच नाही तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनाशी संबंधित जे काही त्रास असतील तर ते दूर करण्यासाठी देखील केला जातो. देवी देवतांचा कृपाआशीर्वाद आणि नवग्रहांचे शुभफळ देणारे हे फळ म्हणजे श्रीफळ. धनाची देवी लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये या श्रीफळाचा विशेष वापर केला जातो. श्रीफळाला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. असं म्हणतात की ज्याच्याकडे श्रीफळ असेल तर त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करत असते आणि या श्रीफळाची पूजा केल्यानं कधीही धनाची आणि अन्नधान्याची घरामध्ये कमतरता भासत नाही. आणि म्हणूनच आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव माता लक्ष्मीची कृपा राहावी यासाठी हे माता लक्ष्मीचं स्वरूप असलेल्या श्रीफळाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हा नारळ खरेदी करून घरी आणायचा आहे. अगोदरपासून घरामध्ये असलेला किंवा वापरलेला नारळ या उपायासाठी घ्यायचा नाही. आता तुम्ही नारळ खरेदी करत असताना जर तुम्हाला एकाक्ष नारळ मिळाला तर अतिशय उत्तम, परंतु एकाक्ष नारळ नाही मिळाला तरी देखील चालेल, तुम्ही कोणताही घेऊ शकता.
आणि न सोललेला नारळ मिळाला तरी देखील अतिशय उत्तम. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच हे नारळ खरेदी करून घरी आणायचे आहेत. गुढीच्या पूजेसाठी जो आपण नारळ वापरतो तर तो वेगळा घ्यायचा आहे आणि उपायासाठी आपल्याला जो नारळ लागणार आहे तर तो वेगळा घ्यायचा आहे. आता नारळ घेत असताना मी तुम्हाला 3 ठिकाणी हा नारळ ठेवायला सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला हे नारळ घेऊन यायचं आहे. मग तुम्ही 3 घेऊ शकता, 2 घेऊ शकता किंवा तुम्हाला एका नारळाचा उपाय करायचा असेल तर तुम्ही एक नारळ घेऊन येऊ शकता. आता घरी आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गुढी उभारून घ्यायची आहे, गुढीची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतेची, कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती हळदीनं लेपन करून घ्यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. या दिवशी घरात गंगाजल घ्यायचं आहे, त्या गंगाजलात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही मीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर गोमूत्र असेल तर अतिशय उत्तम, गोमूत्र देखील तुम्ही शिंपडू शकता. त्याचबरोबर गुढीपाडव्यालाच नाही तर दररोज देखील तुम्ही अशा प्रकारचं पाणी तुमच्या घरामध्ये शिंपडलं तर घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती राहणार नाही, आजारपण राहणार नाही किंवा घरावरती कोणतंही विघ्न संकट बाधा देखील येणार नाही. आता हे सर्व उपाय झाल्यानंतर आपण जो उपाय करणार आहोत नारळाचा तर तो उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, एक सुपारी लागणार आहे, त्याचबरोबर 1 रुपयाचं एक नाणं देखील लागणार आहे. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. आता उपाय करत असताना कोणत्याही कुटुंबातील व्यक्तींना हा उपाय केला तरी देखील चालेल. कर्त्या व्यक्तींना हा आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी, आपल्या घरातील दरिद्रता दूर होण्यासाठी, आपल्याला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, मुलाबाळांच्या प्रगतीमध्ये यश प्राप्त होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करत असताना तो मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर 1 रुपयाचा नाणं, एक सुपारी आणि नारळ हा घेऊन देवघरासमोर बसायचा आहे. एका प्लेटमध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. तुम्ही 3 नारळ घेतले असतील तर 3 प्लेटमध्ये तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत. 4 नारळ घेतले असतील तर 4 प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. या नारळाला एक कलाव्याचा धागा मिळतो तर तो बांधायचा आहे. तर तो नसेल तर तुम्ही एखादा कोणताही धागा कुंकवानं लाल करायचा आहे आणि या नारळाला बांधायचा आहे. त्यानंतर या अखंड अक्षदांवरती हा नारळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि जी सुपारी घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. या नारळाला तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. उपाय सुरू करण्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये एक अखंड लवंग, चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कोणतेही उपाय सेवा करत असताना अग्नीच्या साक्षीने उपाय करायला हवेत, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होईल. त्यानंतर त्या ठिकाणी बसून माता लक्ष्मीचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. आपली जी कुलदेवता आहे तर तिचं नामस्मरण करायचं आहे. हे जे नारळ आपण घेतलेले आहे तर ते अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा. महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण किंवा श्रवण करू शकता. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नारळ, ही सुपारी, 1 रुपयाचं नाणं तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. या नारळावरती, या श्रीफळावरती तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जी काही घरामध्ये अडचण असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर हे श्रीफळ त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दिवसभर आपल्याला हा नारळ, हे श्रीफळ त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा या श्रीफळाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच या गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी हे जे आपण श्रीफळ ठेवलेलं आहे तर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. वस्त्र घेताना नवीनच असावं, अगोदर वापरलेलं वस्त्र नसावं किंवा फाटलेलं नसावं. त्या कपड्यामध्ये तुम्हाला या अक्षदा ज्या आपण ठेवलेल्या होत्या त्यातील 11 अक्षदा मोजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, ही सुपारी आणि हा नारळ या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपल्या घरामध्ये त्याच ठिकाणाहून विघ्न येतात, संकट येतात, बाधा येतात आणि ती दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला तुम्हाला ही जी नारळाची पोटली तयार केलेली आहे तर ती बांधायची आहे. त्यानंतर अशाच प्रकारचा नारळ तुमची जर तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या घरातील पैसा अडका ज्या ठिकाणी ठेवत असाल तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तिसरा नारळ आहे तर तुमचा व्यवसाय असेल, एखादा धंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तो बांधायचा आहे किंवा ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे नारळ ठेवायचे आहेत. एका नारळाची स्थापना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायची आहे, म्हणजेच कलश स्थापना करायची आहे. एक तांब्याच्या धातूचा एक कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये या अक्षदा ठेवलेल्या आहेत तर त्यातील 11 अक्षदा टाकायच्या आहेत. 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या कलशावरती हा जो श्रीफळ आपण घेतलेला आहे तर ते श्रीफळ स्थापन करायचं आहे आणि या श्रीफळाची दररोज माता लक्ष्मीचं स्वरूप मानून दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. त्याचबरोबर अशाच प्रकारचा एक नारळ तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये देखील बांधायचा आहे, जेणेकरून अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. हे कलशातील पाणी तुम्हाला दररोज बदलायचं आहे. एखाद्या कुंडीला किंवा एखाद्या झाडाला हे पाणी घालायचं आहे. इतरत्र हे पाणी फेकून द्यायचं नाही, कारण हे पाणी देखील अभिमंत्रित झालेलं असतं, त्यामुळं पायाखाली येईल अशा प्रकारे हे पाणी फेकू द्यायचं नाही. एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता, परंतु तुळशीला चुकूनही पाणी हे घालायचं नाही. देवपूजा केलेलं किंवा देवासाठी वापरलेलं कोणतेही पाणी हे तुळशीला घातलं जात नाही, कारण तुळशी माता देखील लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे श्रीफळाची पूजा करायची आहे.
त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी, त्याचबरोबर थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती 1 रुपयाचं नाणं, सुपारी ठेवायची आहे. दररोज याची पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखाद्या कामामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, विघ्न येत असतील, तर त्या ठिकाणी जाताना हे 1 रुपयाचं नाणं जे लक्ष्मी स्वरूप आहे आणि सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं, तर ते तुमच्यासोबत ठेवायचं आहे. घरी आणल्यानंतर पुन्हा एकदा देवघरासमोर तुम्हाला हे स्थापन करायचं आहे. ठेवत असताना अगोदर या 1 रुपयाच्या नाण्याला आणि सुपारीला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याने करू शकता, गंगाजलाने करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला हे स्थापन करायचं आहे. दररोज सकाळ संध्याकाळ या श्रीफळांची पूजा करायची आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही हे श्रीफळ ठेवलेलं आहे तर त्याची पूजा करायची आहे. आता या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही जर हा उपाय केला तर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची, तुमच्या कुलदेवतेची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने तुमच्या मुलाबाळांची प्रगती होणार आहे. तुमच्या घरावरती कोणतंही विघ्न संकट येणार नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची देखील भरभराट होणार आहे. फक्त उपाय करत असताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच केलेल्या सेवेचं फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तिन्ही सांजेच्या वेळेला दररोज घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळावा. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी भीमसेनी कापूर, त्याचबरोबर त्यामध्ये 2 अखंड लवंगा, 2 तमालपत्र, चिमूटभर हळद हे आपल्याला जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. जरी तुम्हाला गुढीपाडव्याला करणं शक्य होत नसेल तर लवकरच अक्षय तृतीया हा दिवस देखील येत आहे, तर तुम्ही अक्षय तृतीयेला देखील उपाय करू शकता किंवा दर महिन्याला कोणत्या ना कोणत्या विशिष्ट तिथी येत असतात तर त्या विशिष्ट तिथींना जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, तरच केलेल्या सेवेचं फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना ज्या वस्तू काही उपायासाठी वापरणार आहात तर त्या अखंड घ्यायच्या आहेत, जेणेकरून केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.